4 महिन्याचा पॅकेज मोबदला मिळालाच पाहिजे. इन्कलाब इन्कलाब. आशांना 26,000 व गटप्रवर्तकांना 28,000 किमान वेतन मिळालंच पाहिजे. CITU जिंदाबाद. CITU जिंदाबाद.
मी विजयाराणी पाटील, सिंधुदुर्ग जिल्हा आशा वर्कर्स युनियनचे जिल्हाध्यक्ष. 2009 मध्ये केंद्र सरकारने सुरू केलेल्या राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 810 आशा व 40 गटप्रवर्तक आरोग्य सेवा देण्याचं काम करत आहेत. सरकारी आरोग्यविषयक योजना जनतेपर्यंत पोहोचवणे आणि विविध सर्वेक्षणद्वारे लोकांच्या आरोग्याचा प्रश्न प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये मांडण्याचं काम या आशा व गटप्रवर्तक ऊन वारा पाऊस याची तमा न बाळगता रात्रंदिवस करत आहेत. त्यांच्या योगदानामुळेच माता बालमृत्यूचं प्रमाण हे झपाट्याने कमी झालेले आहे. लाभार्थ्यांना साथीचे किंवा असंसर्गजन्य आजार झाल्यास त्याची तातडीने दखल घेऊन त्याला योग्य उपचार घ्यावयास आशाताई भाग पडते. असे महत्त्वपूर्ण काम करणाऱ्या आशा व गटप्रवर्तकांना जानेवारी 2025 पासून 5 महिन्याचं मानधन केंद्र सरकारने दिलेलं नाही. आणि पावसाळ्याच्या तोंडावर साथीचे आजार पसरण्याची दाट शक्यता असतानाच त्यांच्या चुलीत पाणी ओतण्याचं काम हे सरकार करत आहे. सिंधुदुर्ग जिल्हा आशा वर्कर्स युनियनने 20 मे 2025 रोजी सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढून आशांचा आक्रोश सरकार दरबारी मांडला, तरीही या सरकारला जाग येत नाही. किमान वेतन कायद्यानुसार आशांना 26,000 रुपये व गटप्रवर्तकांना 28,000 रुपये किमान वेतन द्यावे. त्यांना भरपगारी रजा, निवृत्ती वेतन, पेन्शन फंड लागू कराव्यात.
तर नमस्कार, मी देवानंद गवांदे. आशा सेविकाताई आणि गटप्रवर्तक यांना किमान वेतन कायदा लागू करण्यात यावा. त्यांना आशा सेविकाताईंना कमीत कमी 26,000 रुपये व गटप्रवर्तकताईंना 28,000 रुपये देण्यात यावे आणि किमान वेतन नियमानुसार हा जो आहे पगार त्यांना देण्यात यावा असं अध्यक्षांनी म्हटलेलं आहे. तर या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट्स करा. व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.